ना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आजी माजी मंत्र्यांना भ्रष्टाचाराबद्दल जाब विचारायचा, ना अजित पवारांच्या आजी आजी माजी मंत्र्यांना जाब विचारायचा नैतिकतेबद्दल किंवा अन्य कारणांबद्दल. आपलं स्थान मात्र बळकट करायचं आणि ते कशा पद्धतीने, तर या दोघांमध्येही व्यवस्थितपणे वाद घडून आणत आणि नंतर मिश्किल टिप्पणी वगैरे असं आयुध वापरून कसं मोकळ्या मनाने सरकार चालू आहे हे दाखवायचं, असं एकूणच चित्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सध्या महाराष्ट्रासमोर उभं केलेलं आहे. आता नैतिकता, प्रामाणिकता वगैरे हे शब्द फक्त उच्चारायचे असतात, तसं वागण्याचं काही बंधन नसतं. मग प्रामाणिक पारदर्शकता म्हणा, ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणा वगैरे वगैरे घोषणा ह्या फक्त ऐकायच्या असतात, करायच्या असतात. आता देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं तेच चालवलेलं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या आजी माजी मंत्री जे आहेत ते कशा प्रकारे खात आहेत याच्या बातम्या जरूर पेरायच्या, त्या उगवतील कशा चांगल्या प्रकारे हे बघायचं आणि दुसरीकडं असं स्थगिती वगैरे असं काही दिलेलं नाही असं देखील सांगायचं. त्याच्यानंतर आजी माजी कृषी मंत्री अजित पवारांचे माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे नैतिकता वगैरे काय याच्यावर गोलमाल गोलमाल उत्तरं द्यायचे आणि प्रश्न थांबवायचा. अजित पवारही अस्वस्थ राहायला पाहिजेत आणि एकनाथ शिंदे देखील अस्वस्थ राहायला पाहिजे. मग एकनाथ शिंदे यांनी असं म्हणायचं की अजित पवारांची खुर्ची स्थिर आहे, त्यांनी ती शाबूत ठेवलेली आहे, आपलं स्थान हातामध्ये ठेवलेलं आहे. आणि मग अजित पवारांनी त्यांना म्हणायचं तुम्हाला तुमची खुर्ची सांभाळती सांभाळता आली नाही तर मी काय करू असं म्हणायचं आणि देवेंद्र फडणवीस यांनी फक्त हसायचं. असं हे सध्या सगळं चालू आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि या संदर्भामध्ये आपण नेमके नेमके डावपेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे खेळत आहेत, खेळणार आहेत याविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्या जवळ नेमका कोणता उपमुख्यमंत्री आहे तर ते एकनाथ शिंदे आहेत. याच्या बातम्या, रोखठोक, सगळी टीका, संवाद हे सगळं घडत असताना त्याची सर्वाधिक माहिती, इत्यंभूत माहिती जर कुणाकडे असेल की एकनाथ शिंदे पहाटे चार वाजता भेटले की दहा वाजता भेटले, कोणत्या खोलीमध्ये भेटले आणि नेमका त्यांचा काय संवाद झालेला आहे, त्या खोलीतील संवाद हा बाहेर येईल कसा आणि आपल्याला कळेल कसा, हे सगळं करण्याचं सामर्थ्य सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आहे आणि ते आता स्थिरावलेले आहेत. त्याच्यामुळे amitshah आणि शिंदे यांचं काय ठरेल याची चिंता करायची नाही. आता चिंता त्यांना करायला लावायची, एकनाथ शिंदे यांना करायला लावायची. पण ठाण्यामध्ये गणेश नाईकांना राजकीय दृष्ट्या बळ द्यायचं, जनता दरबार वगैरे ते सगळं सुरू करायचं. इकडं उबाठा सेनेचे जेवढे मंत्री पदाधिकारी आपल्याला भेटतील त्यांच्या व्यवस्थित भेटीगाठी घ्यायच्या. एक एक बातमी कशी बाहेर येईल हे देखील पाहायचं. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जे मीडिया अस्त्र आहे, ती जी टीम आहे आतमध्ये काम करणारी, ती न बोलता काम करते. बातमी तर बाहेर येते, बातमीचे सगळे अग्निबाण येत आहेत. हे बघा, आजी माजी भाजपच्या मंत्र्यांबद्दल एकही बाण, बातमीचा बाण सुटलेला नाहीये. पण M M R D A मध्ये फ्रान्सच्या कंपनीने कसा आक्षेप घेतलेला आहे, मग आता त्यावर कडी करताना असं म्हणायचं पत्रकार परिषदेमध्ये की जर या कंपनीला असं वाटतंय सिस्ट्राला की आमच्याकडून लाच मागण्यात आली, त्यांचा काय आक्षेप असेल, त्यांची काही बिलं थकलेली असतील, तर त्यांनी पत्र कुणाला पाठवायचं होतं? मुख्यमंत्री म्हणून मला पाठवायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर नगर विकास खाते ज्यांच्याकडे आहे ते आमच्या एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवायला पाहिजे होतं. त्यांनी ते पत्र कुठं पाठवलं? दिल्लीतल्या महाराष्ट्रातल्या निवासी आयुक्ताला पाठवलं, रवींद्र सिंग यांना. आमच्याकडे कुठं पत्र आलेलं आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलेलं आहे. पण बातमी तर आलेली आहे, बातमी तर येऊ दिलेली आहे. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण दुसरं उदाहरण तानाजी सावंत, तीन हजार कोटीच्या वरचा जो भ्रष्टाचार घोटाळा सगळा जो घातलेला आहे, ती बातमी तर आलेली आहे, बातमी येऊ दिलेली आहे, पण खुलासा काय करायचा? पत्रकारांनी विचारल्यानंतर खुलासा असा करायचा आहे की केंद्राने अमुक अमुक टक्के खर्च करायला सांगितला होता, पाच नऊ टक्के पाच टक्के वगैरे असं काय जे आहे ते इतका खर्च झालेला वगैरे एवढंच झालेलं आहे, बाकी तशी काही फाईल माझ्याकडे आलेली नाही आणि मी त्याच्यावर स्थगिती देण्याचा प्रश्नच येत नाही. मीच माझ्या सीएमओ ऑफिसला विचार सीएमओला विचारतो अशा काही फाईल आलेल्या आहेत का, आपण काही स्थगिती दिलेली आहे का, तर मला असं कळतं की अशा कुठल्या फाईल आलेल्याच नाही आहेत. हे सगळं दाखवलं जात आहे. म्हणजे मारायचं तर खरं, पण मारताना आपण दिसलं नाही पाहिजे, वळ मात्र उमटले पाहिजे आणि त्याचे वळ कसे उघडे पडतील या दृष्टीने एकनाथ शिंदे यांना व्यवस्थित घेरलं जात आहे. एकनाथ शिंदे नाराज आहेत, माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे मला मुख्यमंत्री पद द्यायला पाहिजे होतं निदान काही महिन्यांसाठी, काही वर्षासाठी, परंतु ते देण्यात आलेलं नाही, शब्द मोडलेला आहे. मग uddhavthackeray यांनी जसा बंद खोलीतला शब्द मोडल्यामुळे कसा काडीमोड घेतला होता तसा आपण मात्र आता काही घेऊ शकत नाही. मग मार्ग काय शोधायचा आहे?
त्या मार्ग शोधण्याच्या नादामध्ये शिंदे हे अनेक चुका करतील आणि त्या सगळ्या आपल्या पथ्यावर पडतील. त्याच्यामुळे त्या आपण व्यवस्थितपणे, शांतपणे, हसतमुखपणे सगळ्या गोष्टी करायच्या. जिथे खुलासा करण्याची वेळ येईल त्या वेळेला बरोबर राजकीय पद्धतीने उत्तरं द्यायचे आणि दुसरीकडे आपली यंत्रणा कामाला लावायची. असा सरळ सरळ उद्योग आहे. आता बघा, ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी बंड केलं, या बंडाची सुरुवात भ्रष्ट, अतिभ्रष्ट आरोग्यमंत्री, माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केली. आणि हे कुणी बोलून दाखवलं होतं? हे तानाजी सावंत यांनीच बोलून दाखवलं होतं धाराशिव. ते असं म्हटले होते की दोन वर्षापासून आमच्या दीडशेच्या वर बैठका झाल्या आणि ह्या बैठका सगळ्या देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने होत होत्या आणि पहिलं बंड करणारा, पुकारणारा मी आहे, एकनाथ शिंदे यांच्यावर मी थांबलो होतो असं म्हणणाऱ्या तानाजी सावंत यांच्यावर वेळ काय आली? त्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेव बसावं लागलेलं आहे. कारण काय? भ्रष्टाचार, अमाप भ्रष्टाचार. पोरग जर मजा करायची म्हणून कोट्यवधी रुपये काही तासामध्ये खरू खरेदी खर्च करू शकतो, बँकॉकला जायचं स्पेशल विमान कराय करता येऊ शकते. म्हणजे श्रीमंतीचा हा माज कशा पद्धतीने सावंत दाखवत आहे आणि त्या त्याची शिक्षा म्हणून देवेंद्र फडणवीस यांनीच त्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवलेलं आहे. एकनाथ शिंदे यांना असं सांगितलं होतं की आता जे भ्रष्ट जे आहेत, भुमरे, सत्तार, सावंत, अमुक हे सगळे जरा बाहेर ठेवा यांना. आता त्या संजय राठोडला सांभाळा, कारण काय दोन अडीच लाखाचा इव्हेंट म्हणजे तेवढे लोक आणू शकतो तो, ते सगळं करू शकतो, त्याला ठेवा, यांना काढा, यांच्या फाईल आहेत, त्या सत्ताराच्या फाईलचे भ्रष्टाचाराचे गठ्ठेच्या गठ्ठे आहेत असं सांगितलं ते बाहेर ठेवा. मग अजित पवारांच्या बाबतीत आता काय केलं जात आहे? अजित पवार हे राजकीय दृष्ट्या अतिशय परिपक्व आहेत, त्यांचे आणि माझी वेवलेंथ चांगली जुळते. लोकांच्या मनामध्ये त्यांच्या राजकारणाबद्दलचं जे डायनामिक्स आहे ते चांगलं लक्षात येतं. त्यामुळे अजित पवार हे असे वगैरे आहेत. मग आता धनंजय मुंडे यांचा नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा घ्यायचा काय, मग ते अजित पवार ठरवते. मग अजित पवारांनी काय म्हणायचंय ते देवेंद्र फडणवीस ठरवतील. मग दोघं एकत्र आल्यावर प्रश्न विचारला तर काय म्हणायचंय, त्याच्यावर आधीच आमचा निर्णय झालेला आहे. काय निर्णय झालेला आहे तुमचा? निर्णय काहीच झालेला नाही. निर्णय हाच झालेला आहे. आज जलद गतीने फास्ट ट्रॅकवर सगळं केलं जात आहे, आरोपपत्र ठेवलं जात आहे, खटला आता लढवला जाणार आहे. आता आपल्याला ती घोषणा करायला आपण मोकळे झालेलो आहोत, ते सगळं केलं जाणार आहे. आता वाल्मिक कराड याच्या हा मेन मुख्य सूत्रधार म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. तो हत्येमध्ये आहे का वगैरे ते नंतरचा भाग आलेला आहे. तो आता फक्त खंडणी, हत्या, अपहरण असं ते एकत्र आहे ते चार्जशीट, ते बघू. ते आता त्याच्यामध्ये बोलण्यासारखं भरपूर आहे.
परंतु आता काय की नैतिकतेच्या कारणावर मग राजीनामा, मग अजित पवारांनी म्हणायचं, मग ते धनंजय मुंडे यांनीच ठरवायला पाहिजे. मग धनंजय मुंडे दिसले की अजित पवारांनी आता तोंड फिरव फिरवलं, असं ते व्हिडिओ येऊ द्यायचं आहे. हे सगळं हे सगळे जे नाटक नाटक जे चालू आहे, नाही तर एरवी भारतीय जनता पार्टी जर सत्तेच्या म्हणजे विरोधी बाकावर असती तर या देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं असतं याचा साधा विचार करा. अजित पवारांवर ज्या वेळेला आरोप झाले होते त्यावेळेला बैलगाडी भर पुरावा, अमुक पुरावा, चौका चौकामध्ये, रस्त्या रस्त्यावर काय झालं होतं हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती. uddhavthackeray यांच्या सरकारच्या काळामध्ये काय व्हायचं आणि कशा पद्धतीने विरोधी पक्ष नेता म्हणून एकदम बॉम्ब गोळे टाकत होते देवेंद्र फडणवीस, कसा भ्रष्टाचार चालू आहे, गृह खात्यात कसं बदल्या चालू आहेत, अमुक कसं चालू आहे, म्हणजे गृहमंत्र्याला राजीनामा द्यायला लावला, हे सगळं केलेलं आहे. आता तर सत्तेची मान एवढी मजबूत आहे, मी पुन्हा येईन पुन्हा येईन, ती इतकी जबरदस्त झालेली आहे की आता कुणीच काही वा काही वाकडं करू शकत. त्याच्यामुळे या दोघांना नाचवायचं आणि हे तर काही सत्ता सोडून जाऊ शकत नाही. बरं गेले तर गेले, जातील कुठं ते. त्याच्यामुळे आता यांचा व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यामुळं त्याला जर म्हणजे शत्रूला संपवायचं असेल तर आधी आपल्या गोटामध्ये घ्यायचं, आपल्या तंबूमध्ये घ्यायचं, पंचपक्वान्न खाऊ घालायचे आणि नंतर हळूच आचार्याच्या मार्फत कार्यक्रम करायचा. इफेक्ट हळूहळू झाला पाहिजे, एकदम व्हायला नको. अशा पद्धतीचं राजकारण देवेंद्र फडणवीस सध्या खेळत आहेत आणि आपलं मुख्यमंत्रीपद हे अधिकाधिक स्थिर करत आहे. आणि ते स्थिर करत असताना आता शीर्षस्थ नेतृत्व amitshah यांचं फार काही मनावर घ्यायची गरज नाही, कारण की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आदेशच आहे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढा, प्रामाणिक पारदर्शकता दाखवा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, आपण स्वबळावरच आलेलो आहोत या विधानसभेमध्ये, आता तसं आपण येऊ शकतो, त्या दृष्टीने कार्यक्रम करा. मग ठाणे महापालिका, mumbai महापालिका, सगळ्या इतर महापालिका व्यवस्थित एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम करा आणि जास्तीत जास्त एकनाथ शिंदे यांना कव्हरेज कसं मिळेल त्या अर्थात हे सगळं बघत राहा, त्या दृष्टीने यंत्रणा कामाला लावा, त्या दृष्टीने राजकारण करा. हे त्यामुळं ते अगदी तंतोतंत ही अंमलबजावणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केली जात आहे. त्यासाठी त्यांनी सगळ्या प्रकारच्या यंत्रणा, गोपनीय यंत्रणा व्यवस्थितपणे कामाला लावलेल्या आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.